Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
तुमची लाईन, एक मिनिट, तुमची लाईन ज्या ठिकाणी सर्वे होते तिथल्या जमिनी तुम्ही अक्वायर केल्यात का?
अग्रीमेंट कशा प्रकारे होते? अग्रीमेंट कशा प्रकारे होते?
एक मिनिट थांबा. तुम्ही जमिनी अक्वायर केल्यात का शेतकऱ्याच्या?
ॲक्वायर हा कायद्यात नाहीच.
काय काय
डायव्हर्जनसाठी ॲक्वायर करावी लागत नाही.
त्यांच्या
तुम्ही फक्त जाऊन त्या मुलगा आहे धीर द्या, थांबा, बसा.
सामान्यांच्या मागण्याला, सामान्यांच्या म्हणण्याला, रस्त्याने फिरणाऱ्या श्वानाला, त्या कुत्र्याला तरी किंमत आहे, सामान्य माणसाला किंमत राहिलेली नाही.
हे दोन जण, हे दोन जण जावा, हे दोन जण जावा.
तहसीलदार साहेब, मी कंपनीचे आले, काय रिस्पॉन्स दिला तुम्ही?
काय नाही, ते मान्यच करायला तयार नाहीत ना. ते व्हिडिओ दाखवायले का?
काय मॅडम, काय बोलले त्यांची? तुम्ही सांगता ते दाखवू नका, तरी काय बोलतात ते?
त्यांच्या हातामध्ये काय नाही, ते पाटील त्या पाटीचा नंबरच देत नाही.
तुम्ही बोलताय त्यांना की आपल्याला मार्ग काढायचा आहे, तरी ते ऐकतात का आवाज आपण
त्याच्याकडे काय नाही आता.
नाही नाही, त्यांची मगरुरी बघितली ना आपण.
त्यांचं म्हणणं आहे की निर्णय नाही थोडा
किती मुंबईला बोलताय?
त्याच्या हातात काय नाही,
त्यांच्या हातात काय नाही ते म्हणतायत ना.
त्याच्या हातात नाही.
नाही, ज्यांच्या हातात आहे त्यांनी
मग ही कसं त्यांच्या सांगण्यावरून ही कशी ऐकतात
हो,
यायला पाहिजे ना मॅडम.
शेतकरी?
तोच आक्षेप आमचा पण आहे की तुम्ही फायनली काहीतरी डिसिजन घ्या.
त्यांनाच बोलणं करून देऊ दे म्हणलं पाटील.
नुसतं फोनवर बोलणार त्यांनी तसं पत्र द्यावं लागेल लेखी. यांचं समाधान कसं करणार आहेत आपण?
हो ना, ती कालपासूनच चक्रा मारली काय घेणं.
नाही, नेमकं कशामुळे झालेलं नाही, काय सांगाल त्याबद्दल?
या ठिकाणी या वयोवृद्धाची या कंपनीच्या मनमानी कारभाराच्या विरोधामध्ये 2 दिवसापासून, कालपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आज सकाळी त्यांची तब्येत खालावल्यामुळे त्यांना या ठिकाणावरून हॉस्पिटलला नेल्यानंतर उपचार दरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे. हे सगळं झालेलं असताना तहसीलदार साहेब या ठिकाणी त्यांच्या प्रशासकीय कामासाठी बीडला गेलेले आहेत. तर या ठिकाणी नायब तहसीलदार साहेबांच्या कॅबिनला आम्ही सगळे बसल्याच्या नंतर संबंधित अधिकारी कंपनीचे, त्या ठिकाणी संबंधित API साहेब, ही सगळी मंडळी बसल्यानंतर सुद्धा त्यांचा अधिकारी सांगतोय की आमच्याकडे व्हिडिओ, आम्ही लिगल, आणखी नाही त्यांना माणूस मेला तरी केलेल्या कृत्याबद्दल गिल्टी फील होत नाही किंवा त्याचा पस्तावा नाहीये. ते आजही दाबदडप आतमध्ये आम्हाला करत होते. आम्ही संविधानिक पद्धतीने त्यांना सांगितले, तुम्ही आम्हाला राहिलेल्या लोकांना मारलं काय, ठेवलं काय, या ठिकाणावरून जोपर्यंत संबंधित लोकांवर 302चा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत या ठिकाणावरून या आजीचं प्रेत आम्ही हलवणार नाही आहोत.
वायबसे साहेब, हे प्रकरण नेमकं काय आहे मुळामध्ये?
या ठिकाणी संबंधित जे प्रस्थापित लोक आहेत, जे या ठिकाणचे माजी नगराध्यक्ष असतील किंवा आम्हाला कोणाचं नाव घ्यायचं नाहीये, पण त्यांच्या शेतातनं सर्वेची लाईट डायव्हर्जन करून सर्वसामान्य लोकांच्या शेतातनं हे सर्वे करतायत. सर्वे केल्याच्या नंतर संबंधित शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विचारून त्याचा मोबदला त्याला मान्य आहे का नाही हा न विचारता दबाव तंत्राचा वापर करून नामदेव ढसाळ जसं म्हणले होते की ही व्यवस्था सत्तेची रखेल झाली, त्या पद्धतीनं व्यवस्थेला ते सोबत घेत आहेत. त्या ठिकाणी व्यवस्थेला सोबत घेऊन सर्वसामान्य शेतकऱ्यावर दाबदडप करून या कुटुंबावर पाठीमागे 107चा गुन्हा एक महिन्याखाली दाखल केला police स्टेशनला. हे पीडित कुटुंब या ठिकाणी उपोषण संवैधानिक पद्धतीनं आमरण उपोषण करून न्याय मागण्याचा प्रयत्न करत आहे, तरी देखील त्यांच्या न्याय मागण्याच्या पद्धतीला केराची टोपली दाखवून तुम्ही किती लोक मेलात तरी आम्हाला काही फरक पडत नाही, केंड्याची कातडी असणारे ह्या अवलादी आहेत, यांच्यावर जोपर्यंत या ठिकाणी गुन्हा दाखल होत नाही आम्ही एकही व्यक्ती इथून हलणार नाहीत. भले police प्रशासनानं आमच्यावर लाठीचार्ज करू द्या, आम्हाला मधी टाकू द्या, नाही तर ह्या मत म्हातारी जशी मेली तसं आम्ही मेलो, आम्ही इथनं हटणार नाहीत. यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, पीडित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे आणि आम्ही त्या भूमिकेवर ठाम आहोत. सर्व आंबेडकरवादी चळवळीतली सगळी माणसं या ठिकाणी आता येत आहेत आणि आम्ही सगळेजण या कुटुंबाला न्याय देण्यासाठी, हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, शिवाजी महाराजांची आज्ञा होत्या सैनिकाला की रयतेच्या निर्माणासाठी शेतकऱ्याच्या मर्जीशिवाय लाकूड सुद्धा कापायचं नाही, हे आदेश देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. शेतकऱ्याची मर्जी केराच्या टोपलीत टाकून स्वतःच्या पोळ्या भाजणाऱ्या अवलादींवर गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी या ठिकाणावर हलणार नाही आहोत. हे बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या संविधानाच्या अधीन राहणारा महाराष्ट्र आहे. संविधानिक पद्धतीने आम्ही आमची मागणी मागतोय. या ठिकाणी तालुका दंडक अधिकारी साहेब येतील, आम्ही त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. ते ज्या वेळेस या लोकांवर गुन्हा दाखल करण्याचा आदेश देतील त्यावेळेस आम्ही हलणार आहेत, अन्यथा आम्ही इथून हलणार नाही. हा आमची भूमिका आहे.
आणि स्पष्ट आहे. kaij मतदारसंघाचे आमदार किंवा आपले बीड जिल्ह्याचे खासदार,
त्यांना वेळ नाहीये, त्यांना वेळ नाहीये, त्यांना वेळ नाहीये ना. माणसं मरायला लागलेत, मतं मागायची, मताचं राजकारण करायचं, त्यावेळेस शिवाजी महाराजांचा जय हो म्हणायचं, बाबासाहेबांचा जय हो म्हणायचं, पण त्यांनी लादून दिलेला किंवा त्यांनी दाखवलेल्या मार्गाने कोणी चालायला तयार नाही. आज 12 वाजता डेथ झाली असं पत्रकार साहेब तुम्हीच मला सांगितलं. आम्ही या ठिकाणी पोहोचलो, त्यांनी यायला पाहिजे. ते या मतदारसंघाचे पालक आहेत, कुठे आहेत ते? यायला त्यांचं काम आहे. माणसं जरी मेली आम्हालाही फरक पडत नाही, 5 वर्षांना पुन्हा बघू, पैशाच्या जोरावर निवडून येऊ किंवा काम केले ते गोंगाना घालून निवडून येऊ, आमचं त्यांच्याबद्दल मत नाही. येतील, ज्याला गरज आहे, ज्यांना माणुसकी जपली, सत्तेत असो नसो, आमची बांधिलकी. आता मला PI साहेब बोलले तुमचा काय इंटरेस्ट, आमचा काय इंटरेस्ट? अरे माझा मराठवाडा आहे, मराठवाड्याचा मी मराठवाडा अध्यक्ष आहे, माझ्या शेजारी राहणारी माणसं आहेत, मी कासारीच आहे. आमची माणसं मेली तरी आमचा इंटरेस्ट नसेल तर एवढं गेंड्याची कातडी आमच्या चळवळीतल्या माणसाच्या डोळ्यावर ओढलेली नाही. आम्ही या ठिकाणी शेवटच्या श्वासापर्यंत भोसले कुटुंबासोबत आहोत आणि आम्ही कायम राहणार. इथून या मगरूर लोकांवर गुन्हा दाखल झाल्याशिवाय एकही माणूस आमचा पदाधिकारी किंवा आम्ही इथं जमलेले सगळ्या पक्षाचे किंवा सर्वसामान्य माणसं इथून कुणी हलणार नाही. यांनी लाठीचार्ज करू द्या, दबाव तंत्र वापरू द्या, वाटेल ते करू द्या, पण आम्ही इथनं हलणार नाहीत. हा आमची भूमिका आहे.
आज सकाळपासून पाऊस सुरू आहे, सकाळपासून पाऊस सुरू आहे, तरी हे उपोषण आपलं आंदोलन चालू आहे, सुरू आहे.
यानंतरचा आपला पुढचं काय असेल, दिशा काय असणार आहे?
पाऊस चालू आहे, पावसातही कुटुंब शेतात काम करायचं सोडून इथं आमरण उपोषण करताय. तुम्ही हा प्रश्न व्यवस्थेला विचारा ना, तुम्ही तहसीलदार साहेबाला विचारा, कलेक्टर साहेबाला विचारा. 2 दिवस झाला आमरण उपोषण करणाऱ्या कुटुंबाची तुम्ही भेट घेतली का? तुम्ही त्या ठिकाणी त्यांच्या मागण्या ऐकून घेतल्यात का? त्यांचा कोणी कर्मचारी आलाय का? नेमकं चाललंय काय? वाटेल त्या पद्धतीनं कारभार तुमचा कशाचा आहे तुम्ही त्यांना विचारा. आम्ही तर हलणार नाही, ती भूमिका आहे. पाऊस पडला काय आणि मुसळधार पडला काय, इथून हलणार नाही. आता काय आम्ही येऊन आजीला अमृत पाजून जिवंत तर करू शकणार नाही. ती म्हातारी लढता लढता मेली आहे. ही मराठवाडा साधू संतांची भूमी आहे, संत ज्ञानेश्वराचं जन्म ठिकाण आहे. आम्ही न्याय मिळाल्याशिवाय हलणार नाही, ही आमची भूमिका आहे. आणि हे कुटुंब वारकरी संप्रदायातलं सुद्धा कुटुंब आहे. आम्ही इथून कुणीही हलणार नाहीत, ही आमची भूमिका आहे. त्यांच्यावर तुम्ही पत्रकार बांधवांनी आम्हाला या ठिकाणी कशा पद्धतीनं तुमच्या माध्यमातून, या मीडियाच्या माध्यमातून न्याय द्यावा, त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी आपणही सहकार्य करावे एवढी मागणी करतो. जय भीम.